नमस्कार विद्यार्थी मुलांनो मुलांनो आज मी एक गोष्ट घेऊन आली आणि गोष्टीचं नाव आहे भोळा धर्मगुरू. तर मुलांनो, गोष्ट अशी आहे, कोणे एके काळची गोष्ट आहे. एका धर्मगुरूला त्याच्या सेवेबद्दल एक गाय बक्षीस मिळाले. आपल्याला रोज गाईचे दूध प्यायला मिळणार म्हणून तो खुश होतो. गाईला घेऊन तो घरी जायला निघाला. रस्त्यावर काही अंतरावर तीन चोर उभे होते. त्यांना गाय चोरायची असते, त्यामुळे ते धर्मगुरूला फसवायचे ठरवतात. पहिला चोर धर्मगुरू जवळ येताच म्हणाला, अरे प्रिय माणसा, तू या गाढवाला घेऊन कुठे चालला आहेस? तो म्हणाला, मी एक धर्मगुरू आहे आणि ही गाय आहे, गाढव नाही. थोड्या अंतरावर दुसरा चोर धर्मगुरूला भेटला. चोर म्हणाला, अहो तुम्ही या कुत्र्याला घेऊन कुठे चालला आहात? आता मात्र धर्मगुरूला थोडे आश्चर्य वाटले, पण तो पुढे चालतच राहिला. थोड्या वेळाने तिसरा चोर पुढे आला. तो म्हणाला, अहो तुम्ही या जंगली जनावरांना घेऊन कुठे चालला आहात? हे ऐकताच धर्मगुरू घाबरला. त्याला गाय म्हणजे भूत वाटायला लागले. आपल्या पाठीमागे गाय रूप बदलत आहे असे त्याला वाटायला लागले. धर्मगुरूने घाबरून गायीला रस्त्यातच सोडले आणि तो घरी पळून गेला. चोर मोठ्याने हसले. ते गायीला स्वतःबरोबर घेऊन गेले. धर्मगुरूला फसवून चोर गायीला घेऊन गेले. तर असा होता आमचा भोळा धर्मगुरू. तर तुम्हाला ही गोष्ट कशी आवडली मुलांनो? चला पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन गोष्ट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.